मंडळी, सातारा जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघात अटीतटीच्या आणि घासून लढती होत आहेत, कारण तिथं काँग्रेस राष्ट्रवादीनं रुजवलेली मवाळ राजकीय संस्कृती आणि नव्यानं जिल्ह्यात रुजू पाहणारी भाजप शिवसेनेची आक्रमक राजकीय संस्कृती याचा संघर्ष उद्भवत असतो. यंदा पण बऱ्याच ठिकाणी तसाच संघर्ष आहे, पण वाई आणि फलटणमध्ये मात्र शरद पवार विरुद्ध अजित पवार या दोन राष्ट्रवादीच्या विरुद्ध गटातील उमेदवारांमध्येच मुख्य संघर्ष आहे. त्यापैकी या व्हिडिओत आपण फलटणमधली सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, तिथं कोणाचं पारडं कसं जड आहे, सचिन पाटील यांच्या नावाची चर्चा तिथं का वाढली आहे, दीपक चव्हाणांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसणार का, कोण होतंय फलटणचा पुढील आमदार, या सगळ्या प्रश्नांचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, तसं पाहिलं तर phaltan हा गेल्या 30 ते 35 वर्षांपासून नाईक निंबाळकर यांचा गड. निंबाळकर घराण्याचं phaltan नगरपालिका, नगरपंचायत समिती, जिल्हा परिषद आणि विधानसभा अशा सर्वच ठिकाणी वर्चस्व राहिलंय. विशेष म्हणजे 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर ज्या 3 विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यात रामराजेंचं निकटवर्तीय मानले जाणारे दीपक चव्हाण हेच तिन्ही वेळी निवडून आले. 2014 आणि 2019ला त्यांनी वेगवेगळ्या तिकिटावरती लढवलेल्या दिगंबर आगवणे यांचा पराभव केला. तसा phaltan हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहे, पण 2014 पासून तिथं उमेदवार जरी वेगळे असले तरी खरा सामना रामराजे नाईक निंबाळकर विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर असाच राहिलेला असल्याचा दावा स्थानिक राजकीय जाणकार सांगतात. यंदा सुद्धा जवळपास तशीच परिस्थिती फलटणमध्ये पाहायला मिळते, पण मागच्या काळात बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे फलटणमधली राजकीय परिस्थिती सुद्धा बदललेली आहे आणि त्यामुळेच आता दीपक चव्हाण यांच्यापेक्षा सचिन पाटील यांचं पारडं फलटणमध्ये किंचित जड झाल्याची चर्चा आहे. आता ती कशी हे सगळं आपण समजावून घेऊयात. मंडळी, जेव्हा राष्ट्रवादी पक्ष फुटला तेव्हा रामराजे आणि त्यांचे निकटवर्तीय आमदार दीपक चव्हाण हे अजित पवारांसोबत गेलेले होते. पण लोकसभेचा निकाल आला. माढा लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटलांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव केला, कारण तिथं शरद पवार यांच्या सिंपतीचा फॅक्टर वर्क झालेला होता. दरम्यान विधानसभेला पण तीच परिस्थिती राहिली तर आपल्याला फटका बसेल याची जाणीव दीपक चव्हाण यांना झालेली आहे. म्हणूनच अजितदादांनी त्यांना उमेदवारीचं कन्फर्मेशन दिलेलं असताना सुद्धा विधानसभेच्या तोंडावरती त्यांनी शरद पवार गटात रिव्हर्स गिअर टाकला आणि उमेदवारी पदरात पाडून घेतली. त्यावेळी त्यांच्यासोबत रामराजे यांचे बंधू संजीव राजे, रघुनाथ राजे यांनी देखील प्रवेश केलेला होता. पण रामराजे मात्र अद्याप अजितदादांसोबतच राहिलेले आहेत, पण सध्या ते तटस्थ भूमिकेत आहेत. खरं तर उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी फलटणच्या जागेवर शरद पवार गट विरुद्ध भाजप असा सामना होईल असं बोललं जात होतं. रणजितसिंह निंबाळकरांनी आधीपासूनच भाजपकडून सचिन पाटलांना घेऊन फलटणमध्ये मोर्चे बांधणी आणि संघटन करायला सुरुवात केलेली होती. त्यांच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांच्या उद्घाटन सोहळ्याला जाताना असो किंवा सचिन पाटील यांच्या माध्यमातून झालेल्या कामांच्या सोहळ्याला जाणं असो, रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सचिन पाटील दोघे सुद्धा एकत्रच दिसायचे आणि तेव्हापासूनच सचिन पाटलांच्या उमेदवारीचे सुतोवाच फलटणकरांना मिळालेले होते. पण ऐनवेळी भाजपकडून राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादीचाच उमेदवार हवा असं म्हणत अंतर्गत खेळी करण्यात आली आणि ती जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला सोडण्यात आली. परिणामी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची सचिन पाटलांच्या मागं उभी असलेली ताकद पाहून अजित पवार यांनी त्यांना आपल्यासोबत घेतलं आणि उमेदवारी देऊ केली. विशेष म्हणजे यंदाच्या लोकसभेला फलटणमधून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जवळपास 18,000 मतांची आघाडी मिळालेली होती आणि त्यामुळेच या विधानसभेला रणजितसिंह नाईक निंबाळकरांची ताकद सचिन पाटलांसाठी गेम चेंजर ठरणार आहे असं बोललं जात आहे. तसंच रणजितसिंह निंबाळकरांच्या फेवरमधली अजून एक गोष्ट सचिन पाटलांच्या पथ्यावर पडेल असं सुद्धा म्हटलं जात आहे आणि ते म्हणजे खासदारकीच्या काळात केलेली विविध विकास कामे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी गावोगावी पाणी योजना पूर्ण केल्या, शासकीय कार्यालयांच्या इमारती उभारल्या, रेल्वेचा प्रश्न मार्गी लावला, 5 वर्षात केंद्राकडून कोट्यवधींचा निधी आणला असं सांगितलं जातं. त्यात धोम बलकवडी धरणाचं पाणी 4 माही होतं ते 12 माही केलं असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. तसंच नीरा देवघर योजनेचाही पाणी प्रश्न निकालात काढला आणि या सर्व गोष्टींमुळे सचिन पाटलांना पाठिंबा मिळतोय असं बोललं जात आहे. त्यासोबतच राज्यसभेचे खासदार आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील आणि भाजप पक्षाची एकत्रित ताकद आहेच, त्या व्यतिरिक्त जिल्हा बँकेचे संचालक शिवरूपराजे खर्डेकर, अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर यांचीही मोठी ताकद उभी आहे आणि म्हणूनच phaltan vidhansabha मतदारसंघात सचिन पाटलांचा प्रभाव अधिक वाढलाय असं राजकीय जाणकार म्हणतात. मंडळी, शरद पवार गटाचे उमेदवार दीपक चव्हाण हे जरी 3 वेळा फलटणमधून निवडून आले असले आणि त्यांच्याकडून विकास कामांचा दावा केला जात असला तरी सुद्धा सध्या त्यांच्याबद्दल मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सीचं मोठं वातावरण आहे. तसंच phaltan koregaon vidhansabha मतदारसंघातील 57 गावांचा पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न असो किंवा मग तरुणांच्या रोजगाराचा मुद्दा असो, अशा अनेक कारणांमुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड रोष असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून राजकारण समाजकारण करत फलटणमध्ये सक्रिय झालेल्या सचिन पाटलांबाबत लोकांमध्ये नैसर्गिकरित्या सहानुभूतीचं वातावरण निर्माण झालंय. त्याचं कारण म्हणजे तालुक्याला त्यांची ओळख प्रगतशील शेतकरी अशी आहे आणि स्वतः शेतकरी असल्यानं त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची, त्यांच्या कुटुंबातील समस्यांची जाणीव आहे असं मत फलटणकरांमध्ये बिल्ड होताना दिसतंय. तसंच धनगर समाजाचाही त्यांना मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा मिळताना दिसतोय आणि त्याचाही फायदा सचिन पाटलांना होईल असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे गेल्या 3 वर्षांपासून सचिन पाटील यांचे phaltan koregaon vidhansabha मतदारसंघात दौरे चालू आहेत. भाजपचे विधानसभा प्रमुख असताना त्यांनी संपूर्ण मतदारसंघ आणि गावेच्या गावे पिंजून काढलेली होती.
कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांचा लोकांशी थेट संपर्क येत असून मतदारसंघातील नेमके प्रश्न काय आहेत त्याची त्यांना जाण असल्याचं नुकतंच त्यांनी भाषणात सांगितलं. सध्या त्यांच्या बैठका आणि सभांना सुद्धा गर्दी होताना दिसते आणि त्यामुळेच दीपक चव्हाण संघटनात्मक पातळीवरती कुठंतरी बॅकफुटला गेल्याचं बोललं जातंय. अजून एक महत्त्वाचा फॅक्टर लक्षात घ्यायचा झाल्यास विद्यमान आमदारांनी अजितदादा गटाकडून पुन्हा शरद पवार यांच्या पक्षात उडी घेतलेली असल्यानं अजितदादांना मानणारा राष्ट्रवादीचा समर्थक तसेच त्यांच्या भूमिकेबाबत संभ्रमात असलेला मूळ राष्ट्रवादीचा वोटर सुद्धा सर्वसामान्य चेहरा म्हणून सचिन पाटलांच्या मागं उभा राहील असं बोललं जात आहे. कारण शरद पवार यांनी निष्ठावंत शिलेदारांना संधी द्यायची सोडून पुन्हा एकदा अजितदादांसोबत गेलेल्या उमेदवाराला पक्षात घेऊन संधी दिली, ही गोष्ट शरद पवार यांच्या पक्षातील अनेक नेते पदाधिकारी यांना आवडली नसल्याचं बोललं जात आहे. परिणामी दीपक चव्हाण यांची राष्ट्रवादी गटाच्या दोन्ही बाजूने कोंडी झाल्याचं बोललं जात आहे आणि ही गोष्ट सुद्धा सचिन पाटलांच्या पथ्यावर पडेल असं जाणकारांचा दावा आहे. त्यातच अजित पवार यांनी सचिन पाटलांसाठी फलटणमध्ये सभा घेतल्यानं वातावरण तंग झाल्याचं बोललं जात आहे. रामराजे यांची तटस्थ भूमिका आणि आता अजितदादा प्लस रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचीही एकत्रित ताकद आज सचिन पाटलांच्या समर्थकांमध्ये चैतन्य भरेल आणि त्याचे पडसाद मतदानाच्या दिवशी उमटताना दिसतील असा स्थानिक जाणकारांचा अंदाज आहे. त्यानंतर विशेष सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रतिभाताई शेलार, दिगंबर आगवणे, प्रोफेसर रमेश तुकाराम आढाव यांच्यासारखे अपक्ष उमेदवार काही प्रमाणात वोट डिव्हिजन करतील. बौद्ध समाजातील मतांची ओढ आढाव यांच्या बाजूला असून त्याचा फटका महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना बसेल असं म्हटलं जात आहे. आणि त्या वोट डिव्हिजनमुळे फलटणमध्ये यंदा परिवर्तन होण्याची चिन्ह दिसतात. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सध्या फलटणमध्ये सचिन पाटील हे दीपक चव्हाण यांना वरचढ ठरत चाललेत का? फलटणमध्ये सध्या कुणाची ताकद जास्त आहे? कोण होईल फलटणचा पुढील आमदार? तुमची मतं आणि तुमचे अंदाज दोन्ही सुद्धा आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.